Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, news 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. माजी मुख्यमंत्री आणि ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे सध्या काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीसोबत इंडिया आघाडीमध्ये आहेत. पण पहलगाम हल्ल्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत काँग्रेस आणि शरद पवारांवर टीका करत आहेत. आज तर शरद पवारांनी अमित शहांचा राजीनामा का मागितला नाही असा थेट सवाल केला. संजय राऊतांच्या या भूमिकेबद्दल राजकीय वर्तुळात आश्चर्य नाही, पण तर्कवितर्क सुरू आहेत. जम्मू काश्मीरमधील पहलगाम दहशतवादी हल्ल्यासंदर्भातील आणखीन एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. 26 पर्यटकांची हत्या करणारे यमदूत म्हणजेच दहशतवादी अजूनही काश्मीरच्या जंगलात लपल्याचं समजतंय. सुरक्षा यंत्रणांकडून काश्मीरमध्ये हाशिम मुसांचा शोध सुरू आहे. आज येईल उद्या येईल म्हणून लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची आस लागून राहिलेल्या लाडक्या बहिणींना अखेर गुड न्यूज मिळाली. एप्रिल महिन्यांचा हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यात आजपासून जमा व्हायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे या योजनेसाठी पात्र असलेल्या महिलांनी पटापट तुमचे खाते चेक करा. तुमच्या खात्यावर तुमची रक्कम आलेलीच असेल. सरकारने एप्रिल महिन्यांचे पैसे महिलांच्या खात्यात जमा केले असले तरी मे महिन्यांच्या हप्त्याची अपडेट अद्याप आलेली नाही आणि तेही पैसे लवकरच खात्यात जमा होणार असल्याची माहिती सांगितली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बंडखोरी झाल्यानंतर अनेक पदाधिकारी शरद पवार यांची साथ सोडत आहेत. शरद पवार यांच्या पक्षाला लागलेली गळती थांबायची चिन्ह नाही. शरद पवार गटात असणारे दोन माजी मंत्री, माजी आमदार यांच्यासह एक महिला प्रदेश सरचिटणीस यांचा आज अजित पवार गटात प्रवेश करत आहेत. त्यामुळे शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला जळगाव जिल्ह्यात मोठा झटका बसलाय. जळगाव जिल्ह्यात शरद पवारांची अर्धी राष्ट्रवादी अजित पवार गटात गेल्याने शरद पवार गटाला मोठा धक्का बसला आहे. मुंबईत शिवसेनेत पुन्हा बॅनर वॉर सुरू झालेले आहेत. एकनाथ शिंदे यांची शिवसेना आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना यांच्यात बॅनरबाजी वांद्रे भागात सुरू झाली आहे. वांद्रे येथील मातोश्री समोरच शिवसेनेकडून बॅनर लावण्यात आलेत. शिंदे यांच्या शिवसेनेकडून मैत्री धाग्याशी नाही मैत्री वाघाशी असे बॅनर लावण्यात आले. बॅनरवर उद्धव ठाकरे शिवसैनिकांना शिवबंधन बांधतानाचा फोटो सुद्धा वापरलाय. तसेच एका बॅनरवर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांचा फोटो लावलाय. तसेच बघता काय सामील व्हा असे आव्हान शिवसैनिकांना केलं आहे.
सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील बातमी. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर सुरक्षेच्या कारणावरून पिरंगुट गावातील ग्रामस्थांनी मोठा निर्णय घेतला आहे. गावातील मशिदीमध्ये बाहेरगावच्या मुस्लिमांना येण्यास बंदी घालण्यात आली आहे. तसे फलकही त्या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. 1 मे रोजी झालेल्या ग्रामसभेत ग्रामस्थांनी हा निर्णय घेतलाय. रात्रीच्या वेळी भर रस्त्यात वेगाने वाहनांची वर्दळ सुरू असताच काही तरुणांचा एकमेकांशी वाद झाला, राडा झाला आणि त्यातील काही लोकांनी एकमेकांवर कोयत्याने सपासप वार करत जीवघेणा हल्ला केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनीही या संदर्भात एक व्हिडिओ शेअर करून ट्विट करत काही प्रश्न उपस्थित केलेत. पुण्यातील परिस्थिती दिवसेंदिवस खराब होत आहे. गृहमंत्री आणि पालकमंत्री महोदयांनी याकडे लक्ष द्यावे अशी विनंतीही त्यांनी केली आहे. पहलगाम हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानची कोंडी करण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू केलेत. भारताने पाकिस्तान विरोधात अनेक निर्णय घेतल्यानंतर शुक्रवारी भारत सरकारने आणखीन एक मोठा निर्णय घेतला आहे. पाकिस्तानसोबत आयात निर्यात पूर्णपणे बंद केली आहे. त्यामुळे पाकिस्तानमधील कोणतीही वस्तू भारतात मिळणार नाही. पाकिस्तानसोबतचे आर्थिक संबंध पूर्णपणे तोडण्याच्या दिशेने भारत सरकारकडून पावले टाकली जात आहेत. भिवंडी शहरातील फेणे गावात पती रात्रपाळीसाठी कामावर गेलेला असताना पत्नीने तिन्ही मुलींसह घरात आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. पती सकाळी कामावरून घरी परत आल्यावर ही घटना उघडकीस आली. फेणे गावातील एका चाळीत हा प्रकार समोर आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. या घटनेनंतर स्थानिक पोलिसांनी घटनास्थळी जात पंचनामा केला असून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रवाना करण्यात आले आहेत. घटनास्थळी एक चिठ्ठी मिळाली, त्यात आत्महत्येसाठी कोणालाही जबाबदार धरू नये असे लिहिले. नक्की महिलेने कोणत्या कारणास्तव आपल्या मुलींसह ही आत्महत्या केली अद्याप स्पष्ट झालेले नसून त्याचा तपास पोलीस करत आहेत. गडचिरोली जिल्ह्याच्या चामोर्शी तालुक्यातील मार्कंडा देव इथून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. त्यात जन्मदात्या बापालाच लेकानं संपवलं असून हत्येनंतर मित्राच्या मदतीने मृतदेह ही जंगलात फेकून दिलाय. मात्र भीतीने हादरलेल्या मुलाने नंतर नदीत उडी घेतली, मात्र सुदैवाने तो त्यात बचावला. कालांतराने पोलिसांनी सखोल चौकशी केल्यावर अखेर मुलानेच वडिलांच्या हत्येची कबुली दिली. मात्र या घटनेमुळे सर्वत्रच एकच खळबळ उडाली आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.